नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांचे आता कर्जमाफ होणार आहे. याबद्दलची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कर्जमाफी अनुदान लाभार्थ्यांच्या आतापर्यंत 3 याद्या जाहीर झालेल्या असून चौथी यादी प्रसिद्ध झाली. शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदानाची चौथी यादी ही प्रसिद्ध झाली असून या यादीत जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फायदा झालेला आहे. आपलेही नाव जर या यादीत असेल तर लाभार्थी म्हणून आपल्यालाही कर्जमाफीचा लाभ येथे मिळू शकतो. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेत नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आता 50,000 रुपये पर्यंत प्रोत्साहनपर अनुदान योजनेची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांच्या नावांच्या 3 याद्या आतापर्यंत प्रसिद्ध झाल्या असून त्यामुळे आता चौथ्या यादीकडे शेतकऱ्यांची लक्ष लागून आहे. लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 31 मार्च 2024 पर्यंत 50,000 रुपये जमा करण्यात येतील अशी माहिती विधानसभेत बोलताना राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे. पात्र लाभार्थ्यांचा मृत्यू झालेला असल्यास त्याची यादी तयार करण्यात आली असून त्यांच्याही खात्यावर हे पैसे दिले जाणार असून या पैशाचा सर्व अधिकार लाभार्थी व्यक्तीच्या परिवाराचा असणार आहे असे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. चौथ्या यादीतील शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ घेण्यासाठी आपले आधार कार्ड KYC करणे हे गरजेचे असणार आहे. म्हणजे आपले आधार कार्ड हे आपल्या बँक खात्याशी लिंक करणे गरजेचे आहे. असे न केल्यास चौथ्या यादीत पात्र असून सुद्धा आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक करणे गरजेचे राहणार आहे. तर कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या लाभार्थींची यादी ही आपण MJPSKY त्यासाठी जवळच्या CSC सेंटरवर जाऊन आपण ऑनलाईन पद्धतीने ही यादी पाहू शकता. तसेच आपण कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या लाभार्थ्यांची यादी थेट मोबाईलवरही पाहू शकता. यासाठी आपण MJPSKY या पोर्टलवर जाऊन लॉग इन करा आणि शेतकऱ्यांच्या यादीत आपले नाव आहे की नाही हे तपासू शकता. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर अनुदान योजनेची घोषणा दिनांक 27 जुलै 2022 रोजी ही राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये करण्यात आली होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही यादी जर का आपल्याला पाहायची असेल तर आपल्याला MJPSKY या पोर्टलवरती जाऊन हे ऑनलाईन आपल्या मोबाईलवर किंवा CSC सेंटरवर जाऊन तुम्ही ही आपली यादी पाहू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.